कन्हान शहरात पहिल्यांदाच कन्हान यूथ फाउंडेशन आणि आनंदधाम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कन्हान युवक आणि कुटुंबासाठी प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय व्याख्याते भाविन जे. शहा (मुंबई) यांनी "चला आपल्या आईवडिलांचे आभार मानू" ह्या विशेष प्रेरणादायी व्याख्यानातून आईवडिलांच्या अतूट नात्याची गौरव महिमाने "आई वडिलांचे अनंत उपकार आपण या जन्मी तरी फेडू शकत नाही." संबोधन करून उपस्थित श्रोत्यांना भावनात्मक भावविभोर केले. कुलदीप मंगल कार्यालय, जे एन रोड, कन्हान येथे कन्हान यूथ फाउंडेशन आणि आनंदधाम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कन्हान युवक आणि कुटुंबासाठी एक अभूतपूर्व अनुभव प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय व्याख्याते माननीय भाविन जे. शहा (मुंबई), जीवन आणि व्यवसाय प्रशिक्षक यांचे "चला आपल्या आई वडिलांचे आभार मानू" या विशेष प्रेरणादायी व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात आई वडिलांची पुण्याई की त्यांनी आपल्याला ही दुनिया दाखवली. स्वतः अनंत हाल अपेष्टा सहन करून आपण चांगले यशस्वी होऊन त्यांच्यापेक्षा मोठे होऊन नावलौकिक मिळावा म्हणून सदैव कार्यरत असतात. त्यामुळे आपण दररोज त्यांचे पाय धुवून तीर्थ म्हणून पिलो, दररोज दिवसभर धन्यवाद म्हणून आपण त्यांचे आभार मानू शकतो, परंतु त्यांचे अनंत उपकार या जन्मी तरी फेडू शकत नाही. तसेच विशेष पालकांच्या आशीर्वादाचे अदृश्य शक्तीमध्ये तरुणाईची उन्नती असते. जीवनातील संघर्षांना तोंड देण्याची क्षमता, यशासाठी सकारात्मक विचार आणि विषयावर अभूतपूर्व अनुभवात्मक विशेष प्रेरणादायी व्याख्यानातून उपस्थित विद्यार्थ्यांनी पालकांना आलिंगन घालून अश्रूंच्या धारांनी भावनात्मक भावविभोर करून आईवडिलांचे अतूट नाते असल्याचे प्रकटन केले. कार्यक्रमास कन्हान परिसरातील विद्यार्थी, युवक आणि पालक कुटुंबांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रेरणादायी व्याख्यानाचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कन्हान यूथ फाउंडेशन व आनंदधाम फाउंडेशन आणि कॅप्टन सतीश किशोर बेलसरे मित्र परिवारांचे महिला, युवक, पुरुष सदस्य, कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज एक्सप्रेसकरिता रिषभ बावनकर, कन्हान.